श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामी असं स्वागत आहे. आज ही कथा ऐकून तुम्हाला खरंच खूप मनाला प्रसन्न आणि एक प्रेरणादायी वाटेल. जे झालं ते झालं. जर आपण काही चुकीचे काम केले असेल तर ते चिंतेत अडकून न राहता वर्तमानात सुधारणा करून भविष्यावर स्वार व्हायला शिका. सर्व ठीक होईल. जगातील कोणतीही गोष्ट कितीही मौल्यवान असली तरी झोप, शांती सगळं काही आपल्याला आवश्यक असतं. आनंद आणि त्याहून अधिक मौल्यवान काहीही नाही जे देवाने तुम्हाला दिला आहे. चांगला काळ त्यांचाच असतो जो कोणाच्याही वाईट विचार करत नाही आणि अशा व्यक्तींना संपूर्ण ब्रह्मांड देखील मदत करते. अनुभव सांगतो की तुम्ही आनंदी आहात की नाही याने लोकांना काही फरक पडत नाही. तुम्ही त्यांना आनंदी करता की नाही हे महत्त्वाचे आहे. फक्त दिखावा करण्यासाठी चांगले होऊ नका. देव तुम्हाला बाहेरून नाही तर आतून पारखतो. जर तुम्ही खूप वाईट काळातून जात असाल तर पुढे जात राहा, थांबू नका. एक दिवस वाईट वेळ नक्कीच जाईल. फक्त एकदा एकदा राधाने श्रीकृष्णाला विचारले, माधवा, प्रेमाचा खरा अर्थ काय आहे? श्रीकृष्ण हसले आणि म्हणाले, राधे, जिथे अर्थ आहे तिथे प्रेम नाही. कोणाच्या वाईट काळात, कोणाच्या वाईट वेळी हसण्याची चूक करू नका. ही वेळ चेहरा नक्कीच आठवतो. तुझ्या असलेल्या या अदम्य साहसाला घाबरून रडू नकोस, संयम गमावू नकोस. जगात प्रकाश पुन्हा येईल. फक्त वेळच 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 तर आहे, ती निघून जाईल. दुःखाचे अश्रू पुसून टाक. स्वतःला बीज समजून मातीत जाऊ नकोस. जो तुझ्या सोबत नाही त्याच्या आठवणीत वाहून जाऊ नकोस. आनंदाचे क्षण पुन्हा येणार नाहीत. एकदा एक माणूस दुःखी होता. काही काळ त्याच्या आयुष्यात अनेक संकटे आली. मी माझ्या आयुष्यासाठी, माझ्या पत्नी आणि मुलासाठी काहीही करू शकत नाही. यासोबतच मी माझ्या आयुष्यात माझ्यासाठी काहीही केलेले नाही असे मी माझ्या आयुष्याच्या असे त्यांनी मला असे मला नेहमी वाटायचे. मी हे आयुष्य का जगतोय? कधी कधी असे दिसते की जीवन हे एक जीवन आणि हे सर्व त्रास एकत्र माझं जीवन संपव असं हा माणूस नेहमी असाच विचार करत असायचा. एके दिवशी तो जवळच असलेल्या एका मोठ्या तपस्वीकडे जातो. घनदाट जंगलात बसलेल्या तपस्वीला तो आपली सर्व हकीकत सांगतो आणि म्हणतो, तपस्वी जी, तुम्ही खूप तप केले आहे. तुम्ही दया करा. तुमच्या तपश्चर्येचे तुम्हाला या वास्तविक जीवनाच्या प्रत्येक भागातून ओळखले जाते. मला माझ्या वाईट काळातून बाहेर काढण्यासाठी काही मार्ग सांगाल का? दोन वेळची भाकरी कमवण्यात तुम्हाला या वास्तविक जीवनाच्या प्रत्येक भागातून ओळखले जाते. दोन वेळची भाकरी कमावण्यात आणि छोटासा संसार चालवण्यासाठी मला अपयश आले आहे. मी साधा माणूस आहे. या वाईट काळातून बाहेर पडण्यासाठी मला काहीही करावे लागले तरीही चालेल. तपस्वीजी, मला असा सोपा मार्ग सांगा ज्यामुळे मी पुन्हा शांती आणि आनंदाचे जीवन जगू शकेन. कारण तुम्ही खूप खोल आहात, तुमच्याजवळ खूप ज्ञान आहे. जर तुम्ही मला गोष्टी सांगितल्या तर मी त्या आत्मसात करीन. तपस्वी म्हणतात, ठीक आहे, मी तुला एक काम सांगतो. तुला जे काम 7 दिवस करायचे आहे, समोर नदीच्या पलीकडे एक छोटेसे मंदिर आहे. त्या मंदिरा शेजारी असलेल्या झाडावर बऱ्याच पक्ष्यांची घरटी आहेत. ते पक्षी खूप आवाज करतात, त्यामुळे या जंगलाची शांतता नष्ट होते. तुम्ही सतत 7 दिवस त्या पक्ष्यांची घरटी तोडत राहायची आहेत. पण या पक्ष्यांची घरटी तोडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पक्ष्यांची घरटी तोडताना त्यातील एकही पक्षी मरता कामा नये. या व्यक्तीला तपस्वीजींच्या म्हणण्याचा अर्थ समजला नाही, पण तपस्वीजींनी सांगितल्याप्रमाणे काम करायला ते तिथून गेले. एवढ्या मोठ्या तपस्वीने त्याला या सर्व पक्ष्यांची घरे फोडण्याचे पाप कसे दिले? ही व्यक्ती जेव्हा नदीच्या पलीकडे पोहोचते तेव्हा त्याला अतिशय अतिशय आनंदी वातावरण, पक्ष्यांची अनेक घरटी दिसतात. हे सर्व पक्षी पाहून त्याला वाटते की पक्षी खूप मेहनत करून प्रत्येक कण गोळा करून घरटी दिसतात, गोळा करून घरटी बनवत आहेत आणि आपले कुटुंब चालवत आहे आणि मी त्याचे घर तोडणार आहे. पण नंतर तपस्वीजींचे शब्द आठवून त्यांनी ही सगळी घरटी तोडली. हे पाहून सर्व पक्षी घाबरले आणि शेजारील दुसऱ्या झाडावर जाऊन सुरक्षित जागा शोधण्यासाठी आरडाओरडा करू लागले. काही वेळातच पक्ष्यांची मोठी घरटी तुटली. हा माणूस ती सगळी घरटी तोडून निघून गेला, आपल्या घरी निघून गेला. पण या व्यक्तीचे मन खूप दुःखी होते. तो खूप उदास होतो. रात्री झोपताना तो विचार करू लागला की मी या पक्ष्यांची घरटी तोडली आहेत, आज त्यांचे संपूर्ण घर तुटले आहे. पण तपस्वीजींची गोष्ट, त्यांनी तपस्वीजींचा जो काही निर्णय होता तो डावलला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी हा व्यक्ती पुन्हा एकदा या पक्ष्यांची घरटी तोडण्यासाठी नदीच्या पलीकडे गेला. पण तेव्हा त्याला दिसले की हे पक्षी पुन्हा कण काठ्या गोळा करून घरटी बनवू लागले आहेत. हे दृश्य पाहून त्या माणसाच्या मनात विचार आला, कालच मी या पक्ष्यांची घरटी तोडली होती आणि आज पुन्हा छोट्या छोट्या गोष्टी जमा करून घर बांधण्यात मग्न आहेत. हे किती मूर्ख आहेत. हे बघून त्याला थोडं हसू आलं. तो पुन्हा आपल्या घरी परतला आणि रात्री अंथरुणावर पडून विचार करू लागला, तपस्वीजींच्या सांगण्यावरून मी या पक्ष्यांचे घर पुन्हा तोडले. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. हे खरोखर तपस्वीजी आहेत का, असं त्या माणसाच्या मनात आले की हा चुकीचा नसेल ना.
असे प्रश्न त्या व्यक्तीच्या मनात उभे राहिले. पण आधी त्यांनी सांगितलेलं काम पूर्ण करू दे आणि मग बघू, सर्व काही कळेल. तिसऱ्या दिवशी सकाळी हा माणूस उठला आणि नदी पार करून पुन्हा तिकडे पोहोचला. तो त्या पक्ष्यांच्या घरट्याकडे जातो आणि जेव्हा तो पाहतो तेव्हा त्या व्यक्तीला तिथे घरटे दिसत नाही आणि तरीही पक्षीही दिसत नाही. त्याला वाटते की हे पक्षी आता येथून दूर गेले आहेत, मग आता या ठिकाणी परत येऊन काय उपयोग. पक्ष्यांपेक्षा तुझ्यात नक्की शक्ती होती, पण तरीही तू शेवटपर्यंत त्यांचे घर तोडू शकला नाहीस. पण बाळा, मी तुला पक्ष्यांचे घर तोडायला पाठवले नव्हते, तर त्याला तर शिकायला पाठवले होते. तुम्ही या पक्ष्यांकडून काहीतरी धडा घेतला असेलच. तुमच्यासाठी पहिला धडा हा आहे की तुम्ही पक्ष्यांची घरटी कितीही वेळा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, पण तुमच्या या कामामुळे ते पक्षी तुटले नाहीत. उलट ते पुन्हा उदयास येऊन नवे जीवन, नवे घरटे बनवण्याचा प्रयत्न करत होते. जीवन हे कार्यक्षमतेचे नाव आहे. जीवन हाच कृतीचा अर्थ आहे. असे छोटे पक्षी प्रत्येक घरटे तोडूनही हार मानत नव्हते. त्यांनी रोज नव्या ऊर्जेने घरटे बनवण्याचा प्रयत्न करत होते. पण आपण माणसं फक्त एक दोनदा दुखावलो की तुटतो. इतकंच काय, आपल्यापैकी काही जण दुखापत झाल्यावर हे जीवन संपवतात. जेव्हा आपण पराभूत होतो तेव्हा जीवन आपल्याला वाटतं तितकं अवघड नसतं. खरं तर जीवन हे कर्म आहे, नम्रता हे दुसरे नाव आहे आणि मृत्यू हे अंतिम सत्य आहे. तर भक्तांनो, मृत्यू येण्यापूर्वी फक्त तुमचे काम कर, त्यानंतर तुम्हाला अंतिम विश्रांतीला जायचे आहे. आता तुम्ही या लहान पक्ष्यांकडून शिकला असाल. तुम्ही पाहिले असेल की ते पक्षी आकाराने नक्कीच लहान आहेत, पण ते मनाने मोठे होते. तो राक्षस होता, पण त्या पक्ष्यांचे मन तुमच्यापेक्षा मोठे होते. फक्त प्रयत्न आपल्या हातात आहेत आणि आयुष्यात प्रत्येक वेळी प्रयत्न केला पाहिजे, मग निसर्ग सुद्धा त्याच्याकडे नतमस्तक होतो. अशा प्रकारे या दुःखी व्यक्तीचे रूपांतर आनंदी व्यक्तीमध्ये झाले. भक्तांनो, आम्ही आशा करतो की तुम्ही ही कथा त्याच्या पुढे तुम्ही ही कथा खरंच तपस्वीजींच्या यांच्याकडून शिकली असेल आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यात हा धडा मिळेल. आणि तुम्हालाही जर ही कथा खरंच मनापासून आवडली तर तुम्ही तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडू शकता अशी मी अपेक्षा करते. आणि या कथेतून तुम्ही काय शिकला आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगायचं आहे. आणि अशाच जर नवनवीन तुम्हाला कथा ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.